राहुरी तालुक्यातील शिलेगाव येथे पाच ते सहा जणांनी विजय जाधव या तरुणाला लाकडी दांडानं मारहाण करून त्याचे हातपाय बांधले. नंतर त्याला मुळा नदी पात्रात असलेल्या एका विहिरीत टाकून त्याचा खून करण्यात आला. ही घटना पंधरा मे रोजी सकाळी उघडकीस आली. या घटनेमुळे परिसरात प्रचंड खळबळ उडाली. राहुरी तालुक्यातील शिलेगाव येथे मुळा नदीच्या पात्रात असलेल्या एका शेतकऱ्याच्या विहिरीत आज सकाळी लाकडी दांडे, चप्पल तसेच एका तरुणाचा मृतदेह पाण्यावर तरंगत असताना दिसून आला. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक देवेंद्र शिंदे, सूरज गायकवाड, प्रमोद ढाकणे, विकास साळवे, रोहित पालवे, संतोष राठोड, भाऊसाहेब शिरसाट, गणेश लिपणे आदी पोलीस पथकासह रुग्णवाहिका चालक सचिन धसाळ यांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलीस पथकानं स्थानिक तरुणांच्या मदतीनं मृतदेह ब बाजेवर ठेवून विहिरीतून बाहेर काढला. सदर मृतदेह हा विजय अण्णासाहेब जाधव वय तीस वर्षे, राहणार आरडगाव बिरोबानगर याचा असल्याचं निष्पन्न झालं. विजय जाधव हा काल चौदा मे दोन हजार चोवीस रोजी कामावर गेला होता. त्यानंतर तो त्याच्या काही मित्रांबरोबर शिलेगाव येथील यात्रेत गेला. यात्रेत विजय जाधव याचे मित्रांबरोबर भांडण झाले. त्यावेळी त्याच्या मित्रांपैकी चार ते पाच जणांनी विजय जाधव याला लाथाबुक्क्यांनी व लाकडी दांडानं मारहाण केली होती, अशी माहिती विजय जाधव याचे चुलते रमेश जाधव यांनी दिली. त्यानंतर आज सकाळी विजय जाधव याचा हात पाय बांधलेला मृतदेह, लाकडी दांडे व चप्पल विहिरीतील पाण्यात आढळून आले. विजय जाधव याच्या नातेवाईकांनी या घटनेतील एका आरोपीला पकडून पोलिसांच्या ताब्यात दिलं. या घटनेतील इतर आरोपींना पकडण्यासाठी पोलीस पथके रवाना झाली आहेत. विजय जाधव याचा कोणत्या कारणानं व कोणी कोणी खून केला हे अद्याप समजू शकलं नाही. राहुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विजय जाधव याच्या पश्चात आई, वडील, पत्नी, दोन मुलं, सहा भाऊ असा मोठा परिवार आहे. एस आर बी न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
रेडी.
मी रमेश जाधव, आरडगाव. मी रमेश माधव जाधव, आरडगावात राहणारा. मी जे विजय अण्णा जाधव याचा मृत्यू झालेला आहे. शिव ज्या कारण मी मला माहिती झालं का हे पोरांनी मारलं, तर मी चौकशीला गेलो. चौकशीला गेलो तर तिथं दोन चार जणांनी सांगितलं मला का काल त्याचे हातपाय बांधून त्याला मारीत होते, त्याला मारीत होते. तर मग मी ते चौकशी केली, पण त्या चौकशीत का मला हे नाही झालं. सकाळी पाचला गेलो तर पाचच्या नंतर तो फरार झालेला होता आणि उंबऱ्याच्या रानात तो सापडला. आम्ही तो चार पाच जणांनी धरला आणि पोलिसाच्या ताब्यात दिला. आ- त्याचं नाव त्याचं नाव मला
त्याचं नाव काय आहे? बरं, पुढं काय आलं?
पुढं नंतर आम्ही पकडून पोलिसाच्या ताब्यात दिला आणि कंप्लेंट द्यायला आलो. मग त्याच्यानंतर घरच्यांनी विहिरीत तिथं डो डोकल्याच्या ना डोकले जाऊन त्या विहिरीत दांडा आणि त्याची चप्पल पडेल होती तिथं. त्या त्या संशयानं मग गळ आणून त्याला काढण्यात आलं आणि मग आता इथं आणलेलं आहे. पण असं आमची इच्छा आहे का पोलिसांना एक कठोर याची चौकशी करून यांना शिक्षा द्यावं.
ते
राहुल जगदाने आम्ही सकाळी पकडला आणि पोलिसाच्या ताब्यात दिला. अजून त्याच्याबरोबर चार पाच आहेत आरोपी, ते पोलिसांनी त्याची चौकशी करावा आणि कोर्ट का सजा द्यावी.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.